हाय हॅलो नमस्कार सर्वांना, कसे आहात? हॅपी दिवाळी. बघा आई माझी घरी ताक बनवत आहे. आपल्या गुजराती भाषेमध्ये यांना हिला छा छास म्हणतात. बघा कसं घरच्या घरी ताक बनवायचं जुन्या पद्धतीने. त्याला रवी म्हणतात, जे रवीचा दांडा आणि खाली बादली आहे आणि छास बनवत आहे ताक. बघा कसं कोकणामध्ये अशा पद्धतीने पहिला ताक बनवलं जातं. आम्ही पण बन भरपूर लहान असते वेळी असं बनवायचो. दोन रस्सी खांबाला बांधून ताक बनवत आहे. कोकणामध्ये आले आहे आम्ही गावाला दिवाळीच्या व्हॅकेशनला आणि ताक बनवत आहे. अशा पद्धतीने ताक बनवलं जातं. आता तर अलग अलग टाईपमध्ये बनवलं जातं, मशीनमध्ये वगैरे. पूर्ण असं लोण्याचा गोला वरती येतं तुपाचं, त्याला लोणी म्हणतात, तूप म्हणतात. एस के ऑफिशियलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. S K official five seven double eight माझा यूट्यूब चॅनल रेसिपीचा आहे. बघा कसं व्यवस्थित कसं असं एक साईडला करून घेतलं जातं पूर्ण लोणी आणि त्याला पूर्ण एकदम व्यवस्थित करायचं, घट्ट करायचं आणि नंतर मग ते टोपामध्ये <coughs> उकडवून मस्तपैकी बॉटलमध्ये नाहीतर बरणीमध्ये भरून ठेवायचं.
अगं नीट निघ ये. काय उचल का नाही त्याला?
कोकणामध्ये पाऊस भरपूर लागत आहे, भरपूर पाऊस आहे कोकणामध्ये. तुम्हाला पावसाच्या पण व्हिडिओ बघायला भेटतील कोकणामध्ये. आता बघा अशा प्रकारे लोणी एकत्र केलेलं आहे आईने माझ्या. असं बनवलं जातं घरी ताक, छास. पूर्ण कसं लोणी एक साईडला आलेलं आहे. कोकणात पाऊस पण भरपूर आहे. लोकांची शेतीची कामं पण भरपूर राहिलेली आहेत. काय करणार या पावसात ना. यावर्षी शेती पण चांगली आलेली आहे, भात वगैरे. हा पाऊस सर्व वाट लावणार आहे. बघा कसं लोण्याचा गोला काढलेला आहे, पूर्ण
हम्म.
लोण्याचा गोला काढलेला आहे. हे आता लोणी टोपामध्ये मस्तपैकी गरम करायचं आणि एका बरणीमध्ये काचेच्या भरून ठेवायचं.
बघा.
मग ते चालतं आपल्याला वर्ष दोन वर्ष.
हाय हॅलो नमस्कार. पावगा कोकणामध्ये अजून किती पाऊस लागत आहे, भरपूर पाऊस आहे. लोकांची शेती वगैरे तशीच आहे. बघा किती कोकणात पाऊस लागतोय. शेती कापायचा टाइम झालेला आहे तरी पाऊस काही कमी होत नाही आहे. भरपूर पाऊस लागतोय कोकणात. कसं करणार शेतकऱ्याचं जीवन बघाय, कसं असणार शेतकऱ्याचं जीवन. काय करणार या पावसातून शेतकरी माणूस सांगा. लोकांची भातं झाले कापून, तर या पाऊस काय कमी होत नाही. मे महिन्यापासून सुरुवात केली पाऊस लागायला. हां, पाहिजे जेवढा लागतोय आज किती दिवस झाले, नाही तर आजच्या दिवाळीच्या टायमाला लोक शेतातून मोकली होतात सर्व. हा पाऊस काय कमी व्हाया मागत नाही. भरपूर पाऊस लागतोय कोकणामध्ये. दिवाळीला आलेलो आहे कोकणामध्ये गावाला, पण काय शेतीची कामच करायला भेटत नाही. भात कापाय झाले पण हा पाऊस काही कमीच होत नाही आहे. बघा किती पाऊस लागतोय कोकणामध्ये, जबरदस्त पाऊस लागतोय. अख्खा दिवस आज पाऊस आहे. आज किती दोन चार दिवस चार पाच दिवस झाले पाऊस नुसतं लागतोय. हा काय करणार शेतकरी सांगा या पावसामधून. हा पूर्ण लोकांच्या शेतीची भाताची नुकसानी झालेली आहे. हा हे बघा, हे इथे माझं शेत दिसतंय ते आहे, हे माझे शेत आहे इथे. हा किती पाऊस लागतोय कोकणामध्ये. हा कमीच होत नाही पाऊस, सारखा चालूच आहे. सरीवरती सरी, सरीवरती सरी.